अरे कॅमेरा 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 थोडा वर घे ना, वर घे ना.
हर्षित महतारी मुनि मन साला शोभा सिंधु करा.
बोलो सियावर प्रभु श्री राम. एक ही नारा, एक ही नाम, जय श्री राम.
समाजही खूप मोठ्या संख्येने या रॅलीमध्ये उपस्थित. थांब, सत्कार. जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम. साऊथ इंडियन सेलचे आमचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. कृपया सर्वांनी मागे यायचे, कृपया सर्वांनी मागे यायचे. प्रतिष्ठानचे राहुल महाजन, आपणास विनंती, आपण मंचावरती यायचे. राहुल महाजन. मी संजयजी मोरे आपणास विनंती करतो, आपण राहुल महाजन या राहुल महाजन या ठिकाणी. मी संजयजी मोरे जी मोरे शिवसेनेचे संजयजी मोरे या ठिकाणी उपस्थित, त्यांनाही विनंती करतो आपण मंचावरती यावं. डॉक्टर डॉक्टर विवेक मोडक या ठिकाणी उपस्थित आहेत. डॉक्टर विवेक हे थोडे सन्मान करायचे फोटोग्राफर.
सगळ्यांना आज रामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा. आजची रामनवमी सगळ्यांसाठी खूप महत्त्वाची आहे, खूप स्पेशल आहे, कारण की पहिलाच पहिलीच रामनवमी जी आहे ही प्रभू श्रीरामांचं अयोध्येमध्ये भव्य दिव्य मंदिर बनल्यानंतरची ही रामनवमी आहे. अयोध्यामध्ये पाचशे वर्षानंतर प्रभू श्रीरामांचं मंदिर बनलं, त्याच्यामध्ये रामलल्ला विराजमान झाले आणि गेले अनेक वर्ष आपण रामनवमी जी आहे ही अयोध्यामध्ये प्रभू श्रीरामांचं दर्शन जे आहे हे एका छोट्याशा झोपडीमध्ये घेत होतं, पण हे पहिलं वर्ष आहे प्रभू श्रीरामांचं भव्यदिव्य मंदिर बनल्यानंतरची रामनवमी ही आहे, म्हणून ही रामनवमी जी आहे प्रत्येकासाठी स्पेशल आहे, प्रत्येकासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सगळ्यांना रामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा देतो.